आपण एक भागाकाराचं गणित घेऊ बरं, सर्वात सोपं. हा भागाकार तिसरीच्या मुलांना यायला पाहिजे. चाळीस भागीला आठ, आठचा पाढा येते, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंच, पंच म्हणजे पाच, आठा पंच चाळीस. वजाबाकी केली तर काय उरलं? हे तिसऱ्या वर्गाचं गणित. आता याच्या पुढे जाऊन बघा, याला काय म्हणतो आपण? भागाकार. याला काय म्हणतो आपण? बाकी. याला काय म्हणतो आपण? भाजक. याला नाव आहे भाज्य. आता हा आठ मोठा वाटतोय का चाळीस मोठा वाटतो? मोठं कोण? म्हणजे भाज्य मोठं, भाजक लहान. मग हाच होय फॅक्टर, यालाच म्हणतात अवयव. चाळीसचा अवयव कोण? आठ. चाळीसचा भाजक कोण? आठ. चाळीसचा विभाजक कोण? आठ. जेव्हा आपल्याला विभाजक विचारतात तेव्हा आपल्याला हे आठ पाहिजे असतात. <clears throat> जेव्हा आपल्याला विभाज्य विचारतात, विभाज्य जर विचारत आहे तर मोठा आकडा असेल तो, कारण याच्या पाड्यात तो कुठेतरी भेटला पाहिजे. <clears throat> याच्या पाड्यात हा आकडा कुठेतरी सापडणार. मग जेव्हा विभाज्य विचारतात तेव्हा मोठा आकडा असतो, जेव्हा विभाजक विचारतात तेव्हा लहान आकडा असतो. यालाच लोक यालाच नाव दिलं आहे म सा वि. काय याला इंग्रजीत म्हणतो आपण highest common factor. Highest common factor. जेव्हा हा आकडा विचारतात तेव्हा विचारत असतात लसावी, म्हणजे least common multiple, least common multiple. तर जेव्हा मसावी विचारतील तेव्हा हे आकडा विचारतील, जेव्हा लसावी विचारतील तेव्हा हा आकडा विचारतील. एवढं लक्षात येत आहे? म्हणजे जनरली मसावी, जनरली काय मसावी लहानच असतो, त्याच्या पाड्यात हे सापडतात, आणि लसावी हा मोठा असतो. आता याचे एक उदाहरण आपण घेऊ, सोपं घेऊ. दहा आणि पंधरा या दोन संख्या आहेत, याचा आपल्याला लसावी मसावी कसा कसा निघतो ते तपासायचं आहे. दहा म्हणजे काय आणि पंधरा म्हणजे काय, याला आपल्याला अवयव पद्धतीत लिहून बघितलं तर कसं होईल? दहा म्हणजे दोन गुणिला पाच. तर आपण असं लिहू, दहा दोन गुणिला पाच, पंधरा तीन गुणिला पाच. याच्यापाशी पाच आहे, याच्यापाशी पाच आहे, म्हणजे पाचच्या पाड्यात समोर गेलं तर दहा भेटते, पाचच्या पाड्यात समोर गेलं तर पंधरा भेटते. म्हणजे जिथं आपण मगाच्या उदाहरणात आठ शोधला, या ठिकाणी या गणितात पाच, मग ह्या दोन्ही ठिकाणी पाच आहे, म्हणजे पाचच्या पाड्यात दोघंही आहे, म्हणून पाच कॉमन आहे आणि हाच मसावी आहे. वी म्हणजे विभाजक आहे. मग याचा जर पाडा म्हटला की याच्या पाड्यात हे दोघेही भेटतात, मग हा झाला मसावी. लसावी जर काढायचा असेल तर हा पाच घेणार आपण, पण एकचदा घेणार आणि कोणालाच नाही सोडायचं. यालाही घेऊन घ्या, यालाही घेऊन घ्या. पाच गुणिला दोन गुणिला तीन, तीन तीन दुनी सहा, सहा पंच तीस. म्हणजे तुम्ही दहाचा जर पाढा म्हणसाल तर दहाच्या पाड्यात तीस सापडणार आहे, पंधराचा पाढा म्हटला तर पंधराच्या पाड्यात तीस सापडणार आहे. अशा वेळेस हा झाला लसावी. आपण जेव्हा लसावी विचारतो तेव्हा विभाज्य विचारतो, मल्टिपल विचारतो. तर या विभाज्य असा असतो का हा आकडा मोठा असतो आणि या दहाच्या पाड्यात तो सापडणार, पंधराच्या पाड्यात तो सापडणार, तो झाला लसावी. आणि जेव्हा आपण मसावी विचारतो तेव्हा हा विभाजक म्हणजे फॅक्टर असतो, तेव्हा आपण असा आकडा शोधणार, हा आकडा शोधला याच्या पाड्यामध्ये हे दोघं सापडतील. मग पाच दोन्ही दहा सापडेल, पाच त्रिक पंधरा सापडेल. आता आपण असेच सोपे सोपे गणित घेऊ, पण वेगळ्या पद्धतीने घेऊ. हेच गणित जर डबल घेतलं, हा घेतला दहा, हा घेतला पाच, आपल्याला इथे एक असा आकडा शोधायचा आहे की त्याच्या पाड्यामध्ये हा आहे आणि तोही आहे. मग आपण शोधला पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. आता या दोघांमधून कोणी कॉमन येतो का? नाही. इथंच थांबलं, हा झाला मसावी. या तिघांनाही उचला, पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस, हा झाला लसावी. आलं लक्षात? आता आपल्याला एक एक उदाहरण घ्यायचं आहे.